यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते. मुंबईमध्ये आगीच्या घटनांचं सत्र सुरूच असून सकाळी परळमधील इमारतीमध्ये आग लागली होती. तेच आग विझत नाही तोच संध्याकाळच्या सुमारास वरळीतील साधना हाऊस या इमारतीला आग लागलेली आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या बारा गाड्या या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या या ठिकाणी सुरू आहेत. आगीमुळे या परिसरात धुराचं साम्राज्य पसरलेलं आहे. वरळीच्या Sadhna Mill कंपाऊंडला भीषण आग लागलेली आहे. यावेळेस अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. मुंबईमध्ये आजच्या दिवसातली ही आगीची दुसरी घटना आहे आणि ही आग विझवण्यासाठी या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न फायर ब्रिगेड तर्फे सुरू आहेत. बारा गाड्या ही आग विझवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करतायत. धुराचे लोट जे आहेत ते मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. ही आग आत धुमसते का असा सवाल देखील उपस्थित झालेला आहे. मुंबईत आणखीन एका इमारतीला आग लागलेली आहे. Sadhna Mill कंपाऊंड मधल्या या इमारतीला आग आग लागलेली आहे आणि ही आग विझवण्यासाठी बारा फायर ब्रिगेडच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. अग्निशमन दलाचे अधिकारी युद्धस्तरावर सध्या प्रयत्न करून ही आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतायत.
वरळी परिसरातल्या साधना मिलला मोठी आग लागलेली आहे. साधारण तासाभरापूर्वी ही आग उद्भवली आणि आता जवळपास अग्निशामक दलाच्या तेरा गाड्या घटनास्थळावर देखील दाखल झालेल्या आहेत. खरं तर मुंबईत सलग तिसऱ्या दिवशी ही मोठी घटना जी आहे आगीची होताना दिसते. याआधी अंधेरीतल्या हॉस्पिटलला आग लागून अनेक जणांचा मृत्यू झाला होता. आग विझवण्याचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. जी माहिती मिळते त्या साधना मिलमध्ये साधारण केमिकलचा हा साठा होता आणि केमिकलच्या साठ्यामुळे आग नियंत्रणात आणणं अजून तरी प्रयत्न सुरू आहेत. अजूनही आग नियंत्रणात आलेली नाहीये. मात्र अग्निशामक दलाचा मोठा फौजफाटा इथं दाखल झालेला आहे. प्रयत्न सुरू आहेत. बाजूच्याच महेंद्र टॉवर मधून पाण्याचा देखील मोठ्या प्रमाणावर पुरवठा करण्यात येतोय. तेरा गाड्या अग्निशामक दलाच्या तेरा गाड्या या ठिकाणी आतापर्यंत दाखल झाल्यात. तर समोर मी पुन्हा एकदा खडकला विनंती करतोय की आगीचा जो लोट आहे मोठ्या प्रमाणावर धुळीचे लोट, धुराचा हा लोट सगळा आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी आग विझवताना अडथळा येतोय. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट की खरं तर कालच गेल्या वर्षी कमला मिलला देखील आग लागली होती. यामध्ये देखील अनेक जणांचा होरपळ मृत्यू झाला होता. आज या ठिकाणी नेमकं कोणी अडकलेलं तर नाहीये, मात्र आगीचा जो मोठा हे आहे ते अजून देखील सुरू आहे. आग विझवण्याचे जोरदार प्रयत्न आतूनही सुरू आहेत. गणेश खडक सिंग, राहुल जोरी, टीव्ही नाईन मराठी, मुंबई.